नमस्कार. आज ज्येष्ठ वद्य एकादशी. आज निवृत्तीनाथांचा समाधी दिवस. आज आपण नामदेवांचाच एक अभंग पाहणार आहोत. निवृत्तीराज बैसले समाधी सुचित, चिन्मय तेजोत उजळली. पुंडलिके मिठी निवृत्तीच्या गळा, अवघियांच्या डोळा आसुवे येती. विठोबांचे हृदय ओलेसे भरून, झाकियले नयन निवृत्ती राजे. पुंडलिके आणिले विठोबासी बाहेर, केला नमस्कार वैष्णवांनी. राही रखुमाबाई बैसल्या गहिवरत, आणिक संत महंत वोसंडती. नामा म्हणे हरी शुद्धी नाही सकळा, घाला आता शिळा समाधीसी. ज्ञानेश्वरांच्या समाधीप्रसंगी जसे नामदेव महाराज प्रत्यक्ष उपस्थित होते, तसेच सर्वात शेवटी समाधी घेणाऱ्या निवृत्तीनाथांच्या समाधीविषयी चक्षुर्वसत्वम वर्णन करताना ते दिसतात. त्याच पातळीवर जाऊन त्यांनी सजीवपणे ती साक्षात केलेलीही आहे. प्रथम ज्ञानेश्वर, नंतर सोपानदेव, नंतर मुक्ताबाईंनी समाधी घेतली. ज्येष्ठांच्या आधी कनिष्ठांनी हा लोक सोडून जाण्याच्या या प्रकारामुळे निवृत्तीनाथांचे मन आधीच कमालीचे अशांत झाले होते. मुक्ताबाई गेली तेव्हा तिच्याशी काहीच बोलणे झाले नाही. या रुखरुखीमुळेही त्यांना अस्वस्थ केले होते. ज्येष्ठांच्या आधी कनिष्ठांचे जाणे, केले नारायणे उफराटे. अवघ्या परिस कष्टी केले मुक्ताबाईने, काहीच बोलणे घडले नाही. मृत्यूच्या छायेत जाणाऱ्या या भावंडांच्या समाधीप्रसंगी अमर सृष्टीतले देव गंधर्व हजर होते. निवृत्तीनाथ विठ्ठलाला म्हणतात, हे प्रभू, आपल्या कृपेने आम्ही कृतकार्य झालो, आमचे कल्याण केले, तेव्हा आता आपण मजला समाधी देण्याकरता तयार असावे. आता माझ्या समाधीची सिद्धता करावी. तुम्ही माझ्या बंधूंना आणि भगिनीला सुलभ आणि सहजासहजी अक्षय सुखामध्ये नेऊन ठेवले. त्यांच्या वियोगाने मी अस्वस्थ आहे. तेव्हा विलंब न करता मलाही समाधी देण्याची तयारी करा. आपण कष्ट घेऊ नका, पण फक्त त्र्यंबकेश्वरी चला. माझा प्राण कंठी आला आहे, त्वरा करा. आरंभ केलेले कार्य सिद्धीला न्यावे. विठ्ठलाने निवृत्तीनाथांचे म्हणणे ऐकले आणि त्यांना आपल्याबरोबर घेऊन तो निघाला. देवदेवताही बरोबर होत्या. योगी मुनिजनही आहेत. ते सर्व निवृत्तीनाथांना उत्साहित करण्यासाठी सुस्वर गायन चर्चा करीत आहेत. ज्ञानोबांचे मनामध्ये स्मरण करून सर्वजण आत्मसुखाची चर्चाही करताना दिसत आहेत.
मात्र निवृत्ती पदोपदी कष्टी होत आहेत. कोणाकोणाच्या गोष्टी आठवाव्यात. मग वाटेत आंबेच्या दर्शनाला सर्वजण गेले. उल्हासाने तिची पूजा केली. नंतर कीर्तन करीत ते त्र्यंबकेश्वरी पोचले. सर्वांना निवृत्तीनाथांनी नमस्कार केला. सर्वजण रडू लागले. निवृत्तीनाथ समाधीला जात असता पुंडलिकाने गरुडावर साज घातला. समाधीच्या सभोवती कुंकवाचे केशराचे सिंचन केले. नंतर निवृत्तीनाथांनी समाधीस्थळाजवळ उभे राहून भगवंताचे नमन केले. एवढे वर्णन करून नामदेव महाराज म्हणतात, निवृत्तीनाथ शांत चित्ताने समाधीत बसले तेव्हा वाटले की जणू काही येथे योगयुता चिन्मय प्रकाश प्रकाशला आहे. पुढे होऊन पुंडलिकाने निवृत्तीनाथांना मिठी मारली तेव्हा उपस्थितांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. आणि खरोखरच निवृत्तीनाथांनी बसून डोळे बंद केले तेव्हा विठोबाचेही हृदय भरून आले. विठोबाची ही उद्विग्न अवस्था पाहिल्यावर पुंडलिकाने त्यांना बाहेर आणले. वैष्णव जनांनी त्यावेळी त्यांना नमस्कार केला. परंतु इकडे राही रखुमाबाई रडू लागल्या तेव्हा उपस्थित संत मंडळीही आपले रडू आवरू शकले नाही. त्यांनी मोठ्यांदा रडायला सुरुवात केली. नामदेव स्वतः तेथे अशाच करुण स्थितीत उभे होते. त्यांनी पाहिले सर्वांचेच देहभान गेले आहे. तेव्हा लवकरात लवकर समाधीची शिळा घालावी असे त्यांना वाटले. त्यांनी आपल्या मुलांच्याकडून शिळा घालून घेतली आणि ती झाकली. शांत आणि करुण रसाने भरलेला हा अभंग आजही आपल्या डोळ्यामध्ये अश्रू उभा करतो. अहम सोहम कोहम सांडोनिया देई, निवृत्तीचे पायी बुडी देखा. एकनाथ महाराजांच्या अभंगातला हा एक आहे. धन्यवाद. मी वाचक पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.